नमस्कार, मी डॉक्टर ज्योती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पित्ताशयाचे खडे म्हणजेच गॉलब्लॅडर स्टोन न होण्यासाठी काय करायला पाहिजे. तर सगळ्यात प्रथम गॉलब्लॅडर स्टोन्स हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत, तर ह्याच्यामध्ये आपलं डायटरी फॅक्टर्स आणि आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी फार जास्त महत्त्वाची राहणार आहे. तर सगळ्यात आधी खूप जास्त ऑइली, स्पायसी किंवा तळलेले पदार्थ, भजी, पकोडे हे सगळे फूड अवॉइड करायचे आहेत. हेवी टू डायजेस्ट म्हणजे चिकन मटनचं प्रमाण आपल्या खाण्यामध्ये किंवा आपल्या रुटीनमध्ये कमीत कमी असावं ह्याच्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तिसरं, टेस्टमध्ये खूप जास्त आंबट, खारट, तिखट असं पदार्थ नसणं गरजेचं आहे. काही जसं म्हटलं जातं की जर वारंवार ॲसिडिटी होत आहे किंवा वारंवार पेशंटला ॲसिडिटी सारखे लक्षणं जाणवत आहेत तर ती ॲसिडिटी का होती ह्याच्या मागचं कारण जाणणं गरजेचं आहे आणि त्यानुसार ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे, कारण इव्हेंच्युअली हे गॉलब्लॅडर स्टोन्समध्ये कन्वर्ट होऊ शकतं. आता फिमेल्स ज्या फॉर्टी इयर्सच्या आहेत, ज्या फॅटी आहेत आणि ज्या फर्टाईल आहेत ह्यांच्यामध्ये गॉलब्लॅडरचं स्टोन्समध्येचं प्रमाण हे जास्त प्रमाणात जाणवून येतं. तर जर आपण ह्या क्रायटेरियामध्ये बसू बसत असू तर आपल्याला ह्या गोष्टींवरती कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. फिजिकल ॲक्टिव्हिटी असणं गरजेचं आहे, म्हणजे काही बेसिक योगा प्राणायाम करणं, breathing exercises, acupressure point, meditation हे करणं गरजेचं आहे, कारण जितकं माइंड स्टेबल राहणार आहे तितकंच आपलं डायजेशन चांगलं राहणार आहे, तर त्याची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.